नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रावण विशेष कोकणातील पारंपरिक पद्धतीने काकडीतील हळदीच्या पानातील पातोळ्या. कोकणात श्रावण महिन्यात हळदीच्या पानातल्या पातोळ्या जरूर बनवल्या जातात, चविष्ट लागतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चम्मच तूप गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेल वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. ओला नारळ इथे खवून घेतलेला आहे. एक वाटी इथे खोबरे घेतलेलं आहे. व्यवस्थित हे खोबरे तुपामध्ये एक ते दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून इथे मी घेते. अर्धी वाटी बारीक कट केलेला इथे गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण योग्य आहे. चिमूटभर मीठ घालून घेते. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ जरूर घालायचं, म्हणजे त्याची चव अजून वाढते. हे व्यवस्थित सारण आपलं छान असं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच वेलची पावडर घालून घेते आणि हे सारण असेच थंड करून घ्यायचं आहे. आता उकड तयार करायची आहे, तर एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. एक चम्मच तूप घालून घेते. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल जरी घातलात एक चम्मच तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. आता व्यवस्थित अशी उकड काढून घ्यायची आहे आपल्याला. तर यामध्ये एक चम्मच गूळ घालून घेतलेला आहे. गूळ घातल्याने आपली उकड आहे ती छान अशी चविष्ट तयार होते आणि खूप चव खूप छान येते. एक वाटी इथे काकडी घेतलेली आहे, बारीक किसून घ्यायची आहे. पहिली किसून घ्याय घ्यायच्या अगोदर काकडी कडू आहे का ते पाहायचं आहे. छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. मस्त अशी ह्या पाण्याला किंवा काकडीला उकळी आलेली आहे. तर एक वाटी इथे तांदळाचं पीठ घालून घेते. गॅसचा फ्लेम बंद करायचं आणि झाकण मारून ठेवायचं आहे दोन मिनिटासाठी. छान अशी एक वाफ काढून घेतलेली आहे. आता ही उकड व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित अशी ही इथे मी मिक्स करून घेते. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. आता मिक्स करून झाल्यानंतर हे एका प्लेटमध्ये इथे मी उकड ही काढून घेते. थोडी गरमच आहे, तर इथे मी पेला घेतलेला आहे आणि पेल्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने उकड मळून घ्यायची, म्हणजे हाताला चटकेसुद्धा लागत नाहीत. थोडी थंड झालेली आहे. आता ही अशीच हाताने मळून घेते.
इथे पाण्याची गरज जरासुद्धा लागलेली नाही आहे. उकडसुद्धा मळून झालेली आहे आणि आपले सारणसुद्धा छा-, व्यवस्थित असे तयार झालेले आहे. आता आपण पातोळी तयार करायची आहे. तर इथे हळदीचं पान घेतलेलं आहे. देठाचा भाग कट करून घ्यायचा, थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि एक उकडचा मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आहे. पानावरती ठेवून घ्यायचा आणि छान असा थापून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावून व्यवस्थित असा थापून घ्यायचा अशा पद्धतीने. जास्त जाड आपल्याला हा गोळा ठेवायचा नाही आहे, पातळ असा लेअर लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि यामध-, यावरती आता सारण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने सारण ठेवायचं आणि वरून दुमडून घ्यायचं आहे पान अशा पद्धतीने. साईडच्या बाजू आहेत त्या व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या वरून, म्हणजे सारण बाहेर येत नाही. अशा पद्धतीने दाबून दाबून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही पातोली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने इथे सर्व पातोळ्या तयार करून घेणार आहे. त्याआधी चालणीला तेल लावून घेते ब्रशने आणि चालणीमध्ये इथे सर्व पातोळ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. दुसरी पातोळी अशाच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. फ्रेंड, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं आणि दुमडून घ्यायचं आहे पान अशा पद्धतीने आणि वरून छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे आतले सारण आहे ते बाहेर येत नाही. व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पातोळ्या तयार करून घेणार आहे. चवीला तर भन्नाट लागतात या पातोळ्या. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा काकडीतल्या पातोळ्या. इथे मी सर्व पातोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता चालणी भांड्यावरती ठेवून घेतली आहे आणि यावरती झाकण ठेवून वीस मिनिटासाठी छान अशी वाफ घेऊ वाफ काढून घ्यायची आहे. आणि वीस मिनिटं झालेली आहेत. छान असा सुगंध दरवळत आहे घरभर हळदीच्या पानांचा. आता ह्या पातोळ्या थंड करून घ्यायच्या आहेत. इथे थंड झाल्यानंतर माझ्या मुलगीने एक पातोळी यातली खाल्लेली आहे. खूप मस्त अशी झालेले आहेत ह्या पातोळ्या. इथे मस्त दिसतसुद्धा आहेत. खायला तर एवढ्या भन्नाट लागतात की गरमागरम ह्या पातोळ्या. इथे मी सर्व अशा पातोळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि हळदीच्या पानातल्या काकडीतल्या या पातोळ्या नक्की एकदा ट्राय करून बघा. मस्त अशा झालेल्या आहेत या पातोळ्या. इथे मी कट करून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. चवीला खूप भन्नाट लागतात. यामध्ये आपण काकडी घातलेली आहे तर काकडीची चव यामध्ये छान अशी उतरते. तुपाची धार सोडून घ्यायची आणि ह्या पातोळ्या खायला घ्यायच्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.